गडहिंग्लजमध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय यांना अभिवादन. भाजप गडहिंग्लज मंडळ कार्यालयात एकशे दहाव्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम. एकात्म मानव दर्शन विचारांचा जागर.
गडहिंग्लज येथे भारतीय जनता पार्टीच्या मंडळ कार्यालयात राष्ट्रवादी विचारांचे प्रणेते आणि भारतीय चिंतन परंपरेतील महान विचारवंत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या एकशे दहाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भाजप गडहिंग्लज शहराध्यक्ष संदीप कुर्डे यांच्या हस्ते उपाध्याय यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजप गडहिंग्लज तालुका अध्यक्ष प्रीतम कापसे यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जीवनकार्याचा आढावा घेत त्यांच्या संघर्षमय जीवन प्रवास, संघटन कौशल्य, राष्ट्रसेवा आणि एकात्म मानव दर्शन या द्रष्ट्या तत्वज्ञानावर प्रकाश टाकला. भारतीय संस्कृती, राष्ट्रवाद आणि सामाजिक समरसता यांचा समन्वय साधणारा त्यांचा विचार आजही देशाच्या विकासासाठी प्रेरणादायी असल्याचं त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमात उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जनसंघ आणि भाजप पक्ष संघटनांशी उपाध्याय यांनी दिलेलं योगदान, अंत्योदयाची संकल्पना आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्याच्या त्यांच्या दृष्टिकोनावर चर्चा केली. यावेळी नगरसेविका अनिता अनिल खोत, अर्चना रिंगणे, सचिन घुगरी, हेमंत रांगणेकर, संतोष पवार, विश्वनाथ खोत, विवेक अरबोळे, कुमार पाटील, वाय बी कुलकर्णी, बाबासाहेब पाटील, चिन्मय देशपांडे, विक्रम पवार, सुदर्शन चव्हाण, प्रवीण चव्हाण, विशाल नेवळे, संजय कुलकर्णी, सुधाकर गोरुले, संदीप रोटे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.